जिल्ह्यात जवळपास 3500 अंगणवाड्या असून यापैकी स्वतःची इमारत नसलेल्या 725 अंगणवाड्यांचे कामकाज कोठे समाज मंदिरात, शाळा खोल्यात, भाड्याच्या खोल्यात तर काही समुदायाच्या पंचायत कार्यालयात चालत आहे. शासनाने अशा अंगणवाड्यांच्या इमारतीसाठी हातभार लावल्याचे सोडून स्मार्ट अंगणवाडी, डिजिटल अंगणवाड्यांचे प्रयोग सुरू केले आहे.
माध्यमातून अंगणवाड्यांची बालके, माता, गरोदर माता यांना पोषण आहार, कुपोषण निर्मूलन, पूर्वप्राथमिक शिक्षण दिले जाते. 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तिसंग्राम दिनाचे औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी 723 अंगणवाडी इमारती बांधकामासाठी 83.64 कोटी आणि 1120 अंगणवाड्यांमध्ये वीज जोडणीसाठी 9.85 कोटीचा प्रस्ताव सादर केला. मात्र 5 महिने झाले तरीही अजून त्यावर निर्णय झालेला नाही. अंगणवाड्यांना नळाचे स्वच्छ पाणी, शौचालयाची व्यवस्था तसेच इंटरनेटची सुविधा पुरवण्यासाठी सरकारी पातळीवर प्रयत्न सुरू आहे. म्हणूनच डिजिटल अंगणवाडी, आदर्श अंगणवाडी यासारखे प्रयोग केले जात आहे. मात्र अंगणवाड्यांना स्वतःची अंगणवाडी इमारतीची सध्या स्थिती. महिला व बालविकास विभागासाठी शासनाकडून 30% निधीची तरतूद केली जाते. यासाठी फारसे प्रयत्न होताना दिसत नाही. पूर्वी अंगणवाडी इमारत बांधकामासाठी शासनाकडून दरवर्षी निधीची तरतूद केली जात होती. पण मागील 2 वर्षांपासून बांधकामाचे लेखाशीर्षक बंद करण्यात आले. त्यामुळे अंगणवाड्यांच्या इमारती बांधकामाची प्रक्रिया खोळंबली आहे. विकास महामंडळ आणि जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाचा यांना प्रत्येकी 1% निधी मिळतो. त्यानुसार जिल्हा परिषदेला मिळणाऱ्या 5 कोटी 15 लाखाच्या निधीतून जवळपास 45 अंगणवाड्यांसाठी इमारतीची बांधकामे प्रस्तावित करण्यात आली आहे. हा निधी जिल्हा नियोजन मंडळाकडून मिळणार असल्याचे जिल्हा परिषदेकडून मार्च अखेरपर्यंत प्राधान्यक्रम निश्चित करून बांधकाम नियोजन आराखडा तयार करण्यात येणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.